जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व बहुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत असताना आत्तापर्यंतच्या बाबासाहेबांच्या जयंती आणि या वर्षाच्या जयंतीमध्ये खऱ्या अर्थाने आंबेडकरी समाजाने, बहुजन समाजाने बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त विचारमंथन करण्याची खरी गरज आहे. वास्तवता 14 एप्रिल आले की आंबेडकरी समाजामध्ये एक नवसंचार, एक नवा उत्साह निर्माण होतो आणि एप्रिलचा पहिला दिवस की ज्या दिवशी एक समाजामध्ये एक वेगळा मेसेज असतो, एप्रिल फुल. परंतु एप्रिल फुल हा कुठे आहे? बाहेरच्या देशामध्ये आहे. भारतामध्ये बाबासाहेबांनी एप्रिल फुल नाही तर सनातनी गुल ही खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी सुरुवात केलेली आहे. याचं उदाहरण म्हणजे 14 एप्रिल 1891 रोजी बाबासाहेबांचा जन्म झाला आणि त्याच वर्षी अनागारिक धम्मपाल यांनी बुद्धगया महाबोधिविहार याचं आंदोलन सुरू केलं. म्हणजे बाबासाहेब एका प्रज्ञासूर्याचा जन्म होतो आणि 2500 वर्षापासूनच्या ज्या बुद्धविहारावरती सनातन्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे त्याला पहिला दणका जे ब्रह्मदेशामधून येऊन अनागारिक धम्मपाल हे त्याच्या विरुद्ध संघर्ष करतात. आणि आज 134 वर्ष झालं, 134 वर्षांनंतर सुद्धा तो प्रश्न सुटलेला नाही. आजही गेले 45 दिवस आपले अनेक भंते, अनेक सामाजिक संघटना तिथे आंदोलन करतायत. म्हणजे बाबासाहेब हा असा क्रांतिसूर्य आहे की तो समतेच्या जेवढ्या जेवढ्या क्रांती आहेत त्या क्रांतींना तो न्याय देणार आहे. म्हणून बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं 1 एप्रिल 1935 रोजी या भारतामध्ये रिझर्व्ह बँकेची स्थापना केलेली आहे. म्हणून 14 एप्रिलची जी सुरुवात आपण जी करायची आहे ती खऱ्या अर्थाने 1 एप्रिलपासून केली पाहिजे. 1 एप्रिलला आपण खऱ्या अर्थाने या देशाच्या अर्थव्यवस्थेवरती, या राज्याच्या बजेटवरती आपण चर्चासत्र घेतली पाहिजे आणि बहुजन समाजाला आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याचा तो खऱ्या अर्थाने दिवस आहे. म्हणून आपल्या जयंतीची सुरुवात ही 1 एप्रिलपासून सुरू झाली पाहिजे. 1 एप्रिलनंतर जर आपण पाहिलं, 11 एप्रिलला त्यांनी ज्यांना गुरु मानलं ते महात्मा फुले यांची जयंती आहे. म्हणजे बघा, गुरु शिष्याच्या नात्यामध्ये गुरुची जयंती आहे, 11 एप्रिलला. आणि दुसरं क्रांतीच्या दृष्टीने, धम्मक्रांतीच्या दृष्टीने दुसरे गुरु म्हणलं तरी चालेल, सम्राट अशोक यांची 8 एप्रिलला जयंती आहे. 1 एप्रिलला आपण काय केलं पाहिजे तर आर्थिकवरती बोललं पाहिजे, बुद्धाच्या अर्थशास्त्रावरती विचारमंथन झालं पाहिजे, बाबासाहेबांच्या अर्थशास्त्रावरती बोललं पाहिजे. 11 एप्रिलला गुलामगिरीची जाणीव करून देणारे, गुलामगिरीवरती हंटर उघडणारे असे महात्मा फुले यांची जयंती आपण केली पाहिजे. त्यांचा विचार बहुजनामध्ये रुजवला पाहिजे. आणि रुजवण्याची खरी गरज आज आहे की आज जर आपण पाहिलं तर जे मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जो आरक्षणाचा संघर्ष आहे, हा आरक्षणाचा संघर्ष निकालात काढण्यामध्ये महात्मा फुलेंनी सत्यशोधक चळवळ सुरू केली होती. या सत्यशोधक चळवळीला खऱ्या अर्थाने मारामांगांनी त्यावेळेच्या साथ दिली, परंतु मराठी आणि कुणब्यांनी साथ दिली नाही. म्हणून त्यावेळी महात्मा फुले वैतागून म्हणले होते की मानला तर मराठा नाहीतर हा खराटा आहे, आणि मानला तर बावळा नाहीतर हा कावळा आहे. आजही खऱ्या अर्थाने ओबीसी असतील, मराठा असतील, यांनी महात्मा फुले असे का म्हणाले याच्यावरती विचारमंथन करण्याची गरज आहे. त्याच्यावरती विचारमंथन केलं तर खऱ्या अर्थाने तुमच्या नुसत्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही, तर तुमच्या माणुसकीनं जगण्याच्या मूल्यांचा प्रश्न सुटणार आहे. या दृष्टीनं खऱ्या अर्थाने त्यांनी सुद्धा या महात्मा फुलेंचा जो संदेश आहे किंवा महात्मा फुलेंनी जे काय बोललेलं आहे ते प्रभावीपणे त्याच्यावरती विचारमंथन करण्याची खरी गरज आहे. त्यानंतर सम्राट अशोकाची जयंती 8 एप्रिलला. खऱ्या अर्थाने सम्राट अशोकाच्या जयंतीला बिहारमध्ये सुरुवात जर कुणी केली असेल तर भाजपाने बिहारमध्ये सुरुवात केली आणि भाजपाने 2015 साली सम्राट अशोकाची जयंती 14 एप्रिलला सुरू केली. हे ज्यावेळी नितीश कुमारांच्या लक्षात आलं त्यावेळी मग त्यांनी नितीश कुमारांनी त्याचं संशोधन करून 8 एप्रिल ही सम्राट अशोकाची जयंती, कारण बाबासाहेबांच्या जयंतीला पर्याय होऊ नये म्हणून त्यांनी 8 एप्रिल ही सम्राट अशोकाची जयंती सुरू केलेली आहे. मग कधी कधी मला प्रश्न पडतो की या भारताच्या सातबारावरती सम्राट अशोकाचं नाव आहे, या भारताच्या राजमुद्रा ही जी आहे ती सम्राट अशोकाची आहे, जे झेंडा आहे आपला भारताचा तिरंगा झेंडा त्याच्यावरती अशोक चक्र आहे, मग त्या सम्राट अशोकाची जयंती साजरी का केली जात नाही? तर याचं उत्तर म्हणजे की ज्यावेळी संविधान कमिटीची चर्चा होती झेंड्याबद्दल, राजमुद्रेबद्दल, त्यावेळी बाबासाहेबांनी तर संविधानाच्या पानापानावरती बुद्ध पेरलेला आहे, आपण जर त्याचं अनालिसिस केलं तर प्रत्येक पानावरती माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे हा जो विचार आहे, हा विचार संविधानामध्ये पेरला आहे आणि या संविधानामध्ये पेरलेला विचार म्हणजेच बुद्ध आहे. आणि अशा बुद्धाचा विचार म्हणजे संविधान आणि या संविधानाचं सर्वस्वी राजा म्हणून त्यावेळेचं बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं तेच खऱ्या अर्थाने त्यांनी पंडित नेहरूंकडून वदवून घेतलेलं आहे. पंडित नेहरूंनी त्यावेळी प्रश्न केला होता की आपला देश स्वतंत्र झालेला आहे, आपल्या देशावरती अनेक देशांनी अनेक राजांनी राज्य केलेलं आहे, परंतु आता स्वतंत्र झाल्यानंतर या देशाची आयडेंटिटी काय निर्माण करायची? मग या देशाची आयडेंटिटी निर्माण करण्यासाठी त्याचा प्राचीन इतिहास असला पाहिजे. मग प्राचीन इतिहास काय आहे त्याचा, असं ज्यावेळेस सगळ्यांना विचारलं त्यावेळी अनेकांनी अनेक राज्यांची नावं त्यावेळी नावांना त्यांनी हे केलं, सूचित केलं. परंतु याच्यामध्ये जगात 16 सम्राट होऊन गेले, त्या 16 सम्राटांचा सम्राट सम्राट अशोक आहे आणि एकच असा राजा आहे की त्याने तलवार टाकून विश्वभर राज्य प्रस्थापित केले. जगातल्या सगळ्या सम्राटांनी तलवारीवरती राज्य प्रस्थापित केलं, परंतु हा राजा याने बुद्धाच्या धम्माचा विचार घेऊन जगभर राज्य प्रस्थापित केलेलं आहे आणि जगामध्ये सोने की चिड्या म्हणून ओळखला जातो. सम्राट अशोकाचा भारत हा सोने की चिड्या म्हणून ओळखला जातो. ती जर परत आपल्याला ओळख निर्माण करायची असेल तर खऱ्या अर्थानं या देशाच्या राजमुद्रेवरती, या देशाच्या तिरंग्या झेंड्यावरती, या देशाच्या स्लोगनवरती सत्यमेव जयते सम्राट अशोकाला स्थान दिलं पाहिजे. हे खऱ्या अर्थानं पंडित नेहरूंनी सूचित केलेलं आहे की जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं, बाबासाहेबांनी जर सूचित केलं असतं तर त्याला कडवा विरोध झाला असता, परंतु बाबासाहेबांनी त्यांच्याकडून ते वदवून घेतलं आणि खऱ्या अर्थाने सम्राट अशोकला मानाचं स्थान दिलं. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यावेळी 1950ला तथागत भगवान बुद्धाची 2500वी जयंती होती. त्यावेळी पंडित नेहरूंनी सर्वांना सार्वजनिक सुट्टी दिली, परंतु त्यावेळी सम्राट अशोकाला स्थान दिलं, परंतु जयंतीचं मात्र त्यांनी काय केलं की बुद्धांना पुढे केलेलं आहे. कारण जगाला युद्ध नको, बुद्ध हवा, म्हणून त्यांनी बुद्धाची आयडेंटिटी पुढे केली. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बुद्धा इतकंच त्यांनी सम्राट अशोकाला सुद्धा मानाचं स्थान दिले. हे सांगण्याचं तात्पर्य एक आहे की आपण फक्त बाबासाहेबांची जयंती साजरी करून चालणार नाही, तर बाबासाहेबांचा विचार जो आहे, बाबासाहेबांचे गुरु असतील, बाबासाहेबांनी सम्राट अशोकाच्या नंतर केलेली क्रांती असेल, म्हणून आपल्याला सम्राट अशोकाची सुद्धा जयंती साजरी करणं काळाची गरज आहे. याशिवाय आपल्याला महात्मा फुलेंची सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे. खरं वास्तवता म्हणजे आपण महात्मा फुलेंच्या जयंतीपासून एक सप्ताह सुरू केला पाहिजे. मग त्या सप्ताहामध्ये महात्मा फुलेंची जयंती असेल, सम्राट अशोकाची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, आणि या जयंतीमधून बहुजन समाजाला विचार देण्याची खरी गरज आहे.
तर मला असं वाटतं की या दृष्टीने जर आपण बहुजन समाजाला जागृत करायला लागलो, कारण आपल्याला माहीत आहे अनेक धनगर समाज म्हणतो सम्राट अशोक आमचा आहे, बिहारमध्ये कुशवा समाज म्हणतो सम्राट अशोक आमचा आहे. म्हणून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची पहिली जयंती जर साजरी झाली तर बाबासाहेबांचं वय 34 वर्ष होतं आणि 34 वर्षाच्या बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी पुण्यावरून सदाशिव रणपिसे हे आपल्या कार्यकर्त्यासह बाबासाहेबांना परवानगी मागण्यासाठी आले होते. त्यावेळी बाबासाहेब म्हणले, अरे माझी जयंती कसली साजरी करताय तुम्ही? माझी जयंती साजरी करण्यापेक्षा तुम्ही जयंती जर साजरी करायची असेल तर तुम्ही कुणाची करा? शाहू महाराजांची, छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करा. की माझी जयंती साजरी करण्यापेक्षा माझ्या दृष्टीने ज्या गोष्टी लाख मोलाच्या आहेत त्यासाठी सारे प्राणपणाने झटा. मग आता आपण विचार केला पाहिजे, 134वी जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांच्या दृष्टीने लाख मोलाच्या गोष्टी कोणत्या आहेत? तर आज सध्या जो मुद्दा सुरू आहे बुद्धगया आंदोलनाचा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्याला आपण या जयंतीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे लोकांपर्यंत तो गेला पाहिजे, बहुजन समाजाचा त्याला समर्थन मिळालं पाहिजे. आम्ही कुणाचाही आंदोलन असेल, शिवसेनेचं आंदोलन असू द्या, कुणावरती अन्याय झाला तर आंबेडकरी समाज त्याची साथ घेतो, त्याच्याबरोबर असतो, त्याचं समर्थन करतो. मग आमच्या बुद्धगयाच्या आंदोलनाला आम्हीच फक्त संसदमध्ये का बोलावं, आमच्याच नेत्यांनी का बोलावं, इतर नेत्यांनी सुद्धा ते बोललं पाहिजे आणि ती त्यांना जाणीव आपण करून दिली पाहिजे. कारण तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या पक्षाचा असू द्या, काय असू द्या, जिथं अन्याय होतो तिथं आंबेडकरी समाज पेटून उठतो. मग तो त्याचा शत्रू असू द्या, मित्रासाठी तर उठतो पण शत्रूसाठी उठतो. आणि त्यासाठी माझी विनंती आहे की बहुजन समाजातल्या नेत्यांनी, SC ST OBCच्या नेत्यांनी सुद्धा संसदमध्ये याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांची जयंती साजरी करणं म्हणजे काय? बाबासाहेबांची जयंती साजरी करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपण आपल्याला स्वतःला न्याय मिळवून घेणं, आपण आपल्यासाठी या देशाची लोकशाही सक्षम करणं, आपण आपल्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं, यासाठी बाबासाहेबांची जयंती करायची आहे. कारण बाबासाहेबांनी स्वतःच्या जयंतीला विरोध केलेला आहे. बाबासाहेबांना हेच अभिप्रेत होतं की बाबासाहेबांनी जेवढी आंदोलन केलेले त्या आंदोलनाचा जर तुम्ही अभ्यास केला आणि ते आंदोलनं बाबासाहेबांनी कशी सुरुवात केली आणि कशी समाप्त केलेली आहेत, आणि नुसती समाप्त केलेली नाहीत तर प्रत्येक आंदोलनाचा एक दरवाजा खुला केलेला आहे. तो दरवाजा खुला केला यासाठी की बाबासाहेबांना माहित होतं हा जो बहुजन समाज आहे हा माझा अडाणी समाज आहे, हा ज्यावेळेस शिकेल, याला कळेल, माझा आंबेडकरवाद त्याच्या लक्षात येईल, माझी आंदोलनं त्याला समजतील, त्यावेळी माझी राहिलेली आंदोलनं जी अधुरी आहेत ती तो पुढे घेऊन जाईल. म्हणून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची आंदोलनं पुढे घेऊन जायचे आहेत. या देशामधली न्यायव्यवस्था, या देशामधली शिक्षण व्यवस्था, या देशामधली अर्थव्यवस्था ही खऱ्या अर्थाने बहुजन समाजाला गुलामगिरीकडे घेऊन चाललेली आहे. तर ती गुलामगिरी जर तोडायची असेल तर आपण त्यांना साक्षर केलं पाहिजे. आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्यासाठी आपण अर्थनीतीवरती कार्यक्रम राबवले पाहिजे. सामाजिकदृष्ट्या, आता सामाजिकदृष्ट्या काय बोलावं, भारतामधली 90,000 शाळा, सरकारी शाळा, त्या शाळा बंद करून आता 45,000 प्रायव्हेट शाळांना त्यांनी म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थाने हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला जे काय, कारण शिक्षण बंद म्हणजे गुलामगिरीला सुरुवात आहे. म्हणून गुलामगिरी आपल्याला कुठं जर थांबवायची असेल तर आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या बहुजन समाजाला साक्षर करणं हीच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती केल्यासारखी आहे. नाहीतर नुसतं जय भीम बोलून किधर भी चलो. आणि मला अजून एक मुद्दा जरूर इथं सांगायचा आहे की बाबासाहेबाच्या आणि माता रमाईच्या त्यागातून आपण कधीही मुक्त होऊ शकत नाही. कडूबाई खरात यांनी म्हणलेलं आहे, तुम्ही खाता त्या भाकरीवरती बाबासाहेबांची सही आहे. आपला एक गोल्डमॅन आहे पिसाळ म्हणून, त्या पिसाळाने 33 कोटीची रमाईला साडी तयार केली आणि कुंकूच नुसतं जे बनवलेलं आहे त्याला 3 कोटीचे डायमंड लावलेले आहे आणि साडी 30 कोटीची, म्हणजे 33 कोटी देवांना फाट्यावरती मारून रमाईच्या त्यागाला त्यांनी काय केलंय की 33 कोटीचे साडी केले. मग मला एक प्रश्न आहे की केले त्याच्याबद्दल अभिनंदन आहे त्यांचं, कारण त्यांचं कौतुकच करतो, परंतु तरी सुद्धा बहुजन समाजाने, आंबेडकरी समाजाने याचा विचार करण्याची गरज आहे की 33 कोटीची साडी बनवून आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. कारण बाबासाहेबांनी अनेक वेळा म्हणलंय की मला ज्ञान घेण्यासाठी वेळ नाही आणि जेवण घेण्यासाठी माझ्याकडे पैसा नाही. अनाथ मोताज असलेल्या ह्या परिवाराला आपण कुठल्याही त्यागातून मुक्त होऊ शकत नाही. त्यांच्या त्यागातून मुक्त व्हायचं असेल तर त्यांचा विचार पुढे घेऊन जाणं म्हणजेच खऱ्या अर्थाने त्यांच्या त्यागातून मुक्त झाल्यासारखं होईल. एवढीच मी आजच्या प्रसंगी आपल्याला माझी मतं व्यक्त केलेली आहे. आणि परत एकदा आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला सांगतो की या वर्षाची जयंती ही प्रबोधनात्मक पण झाली पाहिजे. बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी क्रांती यशस्वी केली तरच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती साजरी केल्यासारखं होईल. इथेच मी थांबतो. जय हिंद.